मंदिराची दानपेटी चोरणारे चोरटे 4 तासात पोलिसांच्या जाळ्यात. पिंपळगाव पोलिसांची धडाडीची कामगिरी. परिसरातील मंदिरातील दानपेटी चोरणारे चोरटे 4 तासात पोलिसांच्या सतर्कतेने गजाआड झाले असून या कारवाईने पिंपळगाव पोलिसांचे कौतुक होत आहे. या दरम्यान या कारवाईमुळे मंदिराच्या वतीने पोलिसांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की निफाड तालुक्यात पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या वणी रोड अंबिकानगर येथील जनेश्वर महादेव मंदिरात ठेवलेली लोखंडी दानपेटी बुधवार दिनांक 10 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरी करून नेली होती. या दरम्यान गुरुवार दिनांक 11 रोजी पहाटे 5 वाजता मंदिरात आरती करण्यासाठी आलेल्या भाविकांना मंदिर समोरील कुलूप तुटलेले आणि दानपेटी दिसून आली नाही. त्यानंतर त्यांनी मंदिरातील कमिटीला याबाबत माहिती दिली. सदर कमिटीने तात्काळ पिंपळगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. या दरम्यान पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील विकास वाळुंज, निलेश जाधव, नितीन गाडवे, अमोल देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेत CCTV footage बघितले. तेव्हा त्यातील नमूद असलेल्या आरोपींच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. तेव्हा त्या दिशेने गुन्हे शोध पथकाने तपास सुरू केला. याच दरम्यान गोपनीय माहितीदाराच्या आधारे निफाड तालुक्यातील पाचोरे वणी नेत्रावती नदीच्या पात्रात दानपेटी असल्याचे आढळून आले. तेव्हा सदर आरोपी पाचोरे वणी परिसरातीलच असल्याचे खात्रीशीर माहिती गुन्हे शोध पथकाला मिळाली आणि तात्काळ पथकाने सापळा रचून 3 आरोपी ताब्यात घेतले. यावेळी सदर आरोपींना पोलीस ठाण्यात आणून त्यांना पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर आरोपींकडून दानपेटीत असलेली रोकड तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. मात्र त्यातील अजून एक आरोपी असल्याची माहिती ताब्यात घेतलेल्या 3 संशयित आरोपींनी दिली आणि त्याच्याकडे रोकड देखील असल्याचे सांगितले. मात्र तो फरार असून या चौघांविरोधात पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे निलेश जाधव करत आहेत. जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने यशस्वी कामगिरी केलेल्या पोलिसांचा गेला सन्मान. वणी रोड येथील जनेश्वर महादेव मंदिरातील दानपेटी चोरी गेली होती. त्यानंतर जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने तात्काळ पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली. या दरम्यान पोलिसांनीही सतर्कता दाखवत अवघ्या 4 तासात दानपेटीसह आरोपी गजाआड केले. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने समाधान व्यक्त करत पोलिसांचे शाल श्रीफळ देऊन अभिनंदन केले. यावेळी जनेश्वर महादेव मंदिराचे मार्गदर्शक रामराव डेरे अण्णा, चंद्रकांत बनकर, मनोज शेवरे, दत्तात्रेय धाडीवाल, विजय जाधव, नाना कुमावत आदींसह जय बाबाजी भक्त परिवाराचे सदस्य उपस्थित होते.
पिंपळगाव अंबिकानगर येथील जनेश्वर महादेव मंदिरात जी भाविक भक्तांच्या दानातून जी निर्माण झालेली दानपेटी आहे, ही दानपेटी रात्री काही अज्ञात चोरट्यांनी चोरली होती. पण पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या सतर्कतेमुळे व त्यांनी ताबडतोब तत्परता दाखवल्यामुळे ती पेटी आणि चोरणारे चोर हे सगळे सापडून आलेले आहेत. त्याबद्दल मी पिंपळगाव पोलीस स्टेशनचे PI साहेब असतील, त्यांचा सगळा स्टाफ असतील, मी त्यांचं प्रथम अभिनंदन करेन. कारण असा जर प्रकार होत असताना पिंपळगाव पोलीस स्टेशन ज्या पद्धतीनं काम करतं आहे की 4 तासात त्या दानपेटीचा आणि त्या चोरांचा तपास लावला, ही फार मोठी कौतुकास्पद बाब आहे. म्हणून आम्ही सर्व पिंपळगाव पोलीस स्टेशनचे आम्ही सगळ्या स्टाफचे आभार मानतो आणि पेटी आणि चोर मिळवून दिल्याबद्दल पुन्हा त्यांचे आभार मानून मी आजच्या ह्या प्रकाराबद्दल ज्यांनी चोरी केली त्यांनीसुद्धा त्यांच्या कुटुंबियांनीसुद्धा मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार दिले पाहिजे. मंदिर आहे, मंदिर आहे आपलं सगळ्यांचं देवाचं स्थान असो, संतांचं स्थान असो, त्यांच्या सानिध्यात चांगले विचार सुचले पाहिजे. म्हणून त्यांनासुद्धा संदेश देईल की आपण सुद्धा आपल्या मुलांवर संस्कार ठेवा, मुलांवर पाळत ठेवा, कोणाच्या संगतीत राहतात याचा सुद्धा तुम्ही काळजी घ्या. अशा पद्धतीचं मी त्यांना सुद्धा सांगेल. कारण त्यांचे सुद्धा पालक किंवा त्यांचे बंधू असतील या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून त्यांना सुद्धा विनंती करतो की इथून पुढे लक्ष ठेवा, असे प्रकार घडू नये. घडल्यास पिंपळगाव पोलीस स्टेशन तर त्या बाबतीत काळजी घेत आहेत.